वसई विरार महापालिकेच्या हद्दीत मान्सूनपूर्व सर्वेक्षणात मोठा धक्कादायक प्रकार समोर आलाय. शहरातील नऊ वॉर्डांपैकी तब्बल सातशे सहा इमारती जर्जर स्थितीत आढळून आल्या आहेत. यामध्ये एकसष्ट इमारती अतिशय धोकादायक तर अठ्ठावन्न इमारती धोकादायक म्हणून जाहीर करण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे दोनशे चौऱ्याण्णव इमारतींमध्ये नागरिक राहत असून त्यांची दुरुस्ती करण्याचे आदेश महापालिकेने दिले आहेत. दरवर्षी पावसाळ्यात अशा धोकादायक इमारतींचे स्लॅब कोसळून जीवितहानी झाल्याचे प्रकार घडले. त्यामुळे अशा दुर्घटना टाळण्यासाठी महापालिकेने कंबर कसली आहे. संबंधित इमारती त्वरित रिकाम्या करून दुरुस्तीचे काम हाती घेण्यात येत आहे. महानगरपालिकेच्या अहवालानुसार ई वॉर्डमध्ये सर्वाधिक पंधरा इमारती अत्यंत धोकादायक आहेत, तर एफ वॉर्डमध्ये सर्वात कमी फक्त दोन इमारतींची नोंद आहे. सी वॉर्डमध्ये आठ, बी वॉर्डमध्ये तीन, डी वॉर्डमध्ये तीन, जी वॉर्डमध्ये सात, तर एच वॉर्डमध्ये पाच आणि आय वॉर्डमध्ये सात इमारतींचा समावेश आहे. या इमारतींच्या स्थितीनुसार त्यांना चार श्रेणींमध्ये विभागण्यात आलंय. सी वनमध्ये अशा इमारती येतात ज्या तात्काळ रिकाम्या कराव्या लागतात. सी दोन एमध्ये अशा इमारती ज्या रिकाम्या करून संरचनात्मक दुरुस्ती करण्यासाठी आवश्यक आहेत. सी टू बीमध्ये दुरुस्ती करण्यात येणाऱ्या पण रिकाम्या न करता योग्य उपाययोजना करणाऱ्या इमारती, तर सी तीनमध्ये किरकोळ डागडुजीसाठीच्या इमारतींचा समावेश होतो. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासन सज्ज असून धोकादायक इमारतींमध्ये राहणाऱ्या नागरिकांना जागा खाली करण्याच्या नोटीस पाठवण्यात आल्या आहेत. महानगरपालिकेने नागरिकांना आवाहन केलंय की आपला आणि आपल्या कुटुंबियांचा जीव धोक्यात न घालता प्रशासनाशी सहकार्य करावे. पण ज्या नागरिकांना या इमारती रिकाम्या कराव्या लागणार आहेत त्यांच्यासाठी पर्यायी निवासाची व्यवस्था केव्हा होणार यावर अद्यापही ठोस उत्तर मिळालेलं नाही. त्यामुळे या समस्येकडे तातडीने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. The police news bureau, Vasai Virar.